सामान्य जनतेचा बुलंद आवाज, सत्य पोलीस टाइम्स.
नमस्कार, मी डी टी आंबेगावे. आपण पाहत आहात Satya police times. Tala police ठाण्याच्या सहाय्यक police निरीक्षकपदी श्री गणेश कराड यांची नियुक्ती करण्यात आली असून tala तालुक्याला एक तरुण व दबंग अधिकारी मिळाल्याने गुन्हेगारीला आळा बसणार आहे. tala तालुक्यातील पत्रकार व पोलिसांची सुसंवाद बैठक नुकतीच पार पडली. यावेळी विविध विषयावर चर्चा करण्यात आली. दबंग सहाय्यक police निरीक्षक श्री गणेश कराड यांच्याबद्दल सांगायचं झालं तर श्री गणेश कराड यांची दोन हजार अकरा मध्ये गडचिरोली जिल्ह्यात सी सिक्स्टी पथकात पहिली नियुक्ती झाली. दोन हजार अकरा ते दोन हजार चौदाच्या दरम्यान गडचिरोली सारख्या जिल्ह्यात नक्षलवाद्यांशी सामना करून सामान्य लोकांसाठी उत्कृष्ट कार्य केल्याबद्दल महाराष्ट्राचे तत्कालीन गृहमंत्री श्री आर आर पाटील यांच्या हस्ते police महासंचालक पदकाने श्री कराड यांना सन्मानित करण्यात आलं. दोन हजार चौदा ते दोन हजार एकवीस या दरम्यान नवी मुंबई, उरण, सीबीडी बेलापूर व क्राईम ब्रँच युनिट दोन मध्ये, तदनंतर दोन हजार एकवीस ते दोन हजार तेवीस या दरम्यान खालापूर police ठाण्यात उत्कृष्ट कार्य केलं असून दोन जानेवारी दोन हजार चोवीस पासून tala police ठाण्यात ते रुजू झाले आहेत. यावेळी सहाय्यक police निरीक्षक श्री गणेश कराड पत्रकारांशी संवाद साधताना म्हणाले की tala शहरातील वाहतूक कोंडी, तालुक्यातील महिलांची सुरक्षा करणे, समाजात शांतता व सुव्यवस्था राखणे, सण उत्सव शांततेत पार पाडणे आदी प्रश्न police, स्थानिक प्रशासन, पत्रकार, लोकप्रतिनिधी, व्यापारी व नागरिकांच्या सहकार्यातून सोडवले जातील असं त्यांनी सांगितलं. tala तालुक्यातील बोरीचा माळ येथे घरफोडी झाली असता त्यांच्या मार्गदर्शनाखाली श्री पवार व श्री शिंदे यांनी काही तासांच्या आत गुन्हेगारांच्या मुसक्या आवळल्याने सर्व पत्रकारांनी पोलिसांचे अभिनंदन केलं. महिलांची छेडछाड, कुठे अवैध धंदे, कौटुंबिक हिंसाचार, चोरी, मारामारी अशा घटना घडत असतील तर police ठाण्याशी संपर्क साधावा असं त्यांनी यावेळी आवाहन केलं. यावेळी tala police ठाण्याचे सहाय्यक police निरीक्षक श्री गणेश कराड, सर्व police, ज्येष्ठ पत्रकार पुरुषोत्तम मुळे, संजय रिकामे, किशोर पितळे, डी टी आंबेगावे, संध्या पिंगळे, विराज टिळक, नजीर पठाण, सुरेंद्र शेलार आदी पत्रकार उपस्थित होते.
सामान्य जनतेचा बुलंद आवाज, सत्य पोलीस टाइम्स.